चला तर मग मंडळी, बाजारामध्ये हिरवेगार वाटाणे मिळतात. मग विचार केला आज काही झणझणीत व्हायला पाहिजे. हिरवेगार एक वाटी वाटाणा आणि 2 आलूपासून झणझणीत रेसिपी बनवायला सुरू केली. आलूचे वरचे साल काढून घेतले आणि छान छोटे छोटे काप करून घेतले. एक पातेलं घेतलं, त्यामध्ये हिरवेगार वाटाण्याचे दाणे टाकले. सोबतच कापून ठेवलेला आलू टाकला. दोघांची गळाभेट करून दिली. त्यामध्ये थोडे पाणी टाकून छान स्वच्छ धुवून घेतले. ही अशी झणझणीत रेसिपी बघून घरचे मंडळी एक सोडून 2 चपात्या नक्की जास्त खाणार. स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये थोडे पाणी टाकावे. सोबतच चवीप्रमाणे मीठ आणि थोडी हळद टाकावी. गॅस पेटवलेला आहे. गॅसवर हे पातेलं ठेवलेलं आहे. जेव्हा बाजारामध्ये हिरवा वाटाणा मिळतो तेव्हा प्रत्येकाच्याच घरोघरी ही रेसिपी नक्की बनत असते. या ठिकाणी मी कापलेले खोबरे, कांदा आणि थोडा लसण निवडून घेतलेला आहे. सोबतच 2 मिरची. या ठिकाणी आलू आणि वाटाण्याला उकळी आलेली आहे. एक वेळा चेक करून बघावे आलू शिजले की नाही. गरम गरम आहे तरीही मी दोन्ही बोटाने दाबून बघितले, आलू आणि वाटाणा छान शिजलेला आहे. आता यांना बाजूला काढून ठेवू. ही रेसिपी आमच्याकडे सुरुवातीपासून या पद्धतीने बनवतात. गॅसवर तवा ठेवला, खोबऱ्याचे काप टाकून मंद आचेवर छान परतून घेतले. खोबरं एकसारखं परतत राहावे आणि छान सोनेरी झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. एक वेळा पूर्ण रेसिपी बघा आणि मला सांगा तुमच्याकडे ही रेसिपी कशी बनवतात. त्याच तव्यावर कांदा टाकून छान परतून घेऊ. एकसारखे परतत राहावे. छान परतल्यानंतर कांदा मंद आचेवर लालसर सोनेरी होणार. कांदा झाल्यानंतर एका प्लेटमध्ये सर्व कांदा काढून घेऊ. कांदा आणि खोबरं थोडं थंड झाल्यानंतर एक मिक्सरचे पॉट घ्यावे. सुरुवातीला आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये खोबरं टाकावे लागणार आहे, कारण खोबरं लवकर बारीक होतं, त्यामुळे सुरुवातीला खोबरंच वाटून घेणे गरजेचे आहे. सर्व बारीक झालेला खोबऱ्याचा पेस्ट एका प्लेटमध्ये काढून घेऊ. माझी आई आणि आजी ही झणझणीत रेसिपी नेहमीच करतात. आताही मी वाटाणा बाजारामध्ये आल्यावर 5 ते 6 वेळा ही झणझणीत रेसिपी नक्की बनवते. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी मी भाजलेला कांदा घेतलेला आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान बारीक करून घेतलेला आहे. कांदा भाजून मिक्सरला फिरवला तर पूर्ण रेसिपीला कांद्याची चव लागणार. एका प्लेटमध्ये सर्व कांद्याचा पेस्ट काढून घेऊ. खोबरं, कांदा आणि लसणाचा पेस्ट तयार आहे. आता आपण जाऊ रेसिपीकडे. एवढं बघितल्यावर तुम्हाला रेसिपी कोणती ते अंदाज आलाच असणार, तर कमेंट करून सांगा.
गॅसवर एक पॅन ठेवले. पॅनमध्ये सरसोचं तेल वापरलेलं आहे. जिरे मोहरी तडतडली, सोबत हिरवी मिरची टाकून छान परतून घेतले. हा ठेचलेला लसूण वा सर्व टाकून मस्त परतून घेतले. सर्व रेसिपीला लसणाशिवाय चव कसली? लसण सुरुवातीला हवाच. माझ्या घरी तर लसणाचा वापर भरपूर करतात. एक चमच चटणी, थोडी हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकले आणि हा आमच्या घरचा स्पेशल काळा मसाला. मसाला टाकल्यानंतर छान परतून घेतले. मसाल्याचा सुगंध घरभर दरवळला. आता यामध्ये भाजलेल्या कांद्याचा पेस्ट टाकला. कांद्याचा पेस्ट टाकून छान मंद आचेवर परतून घेतले. सध्या हिवाळा असल्यामुळे भाज्या खूप स्वस्त आहे. आता 1 ते 2 महिन्यानंतर उन्हाळा लागणार तेव्हा भाज्या खूपच महाग होतात. लाल लाल टोमॅटो कट करून घेतले. पॅनमध्ये टाकले, छान परतून घेतले. मंद आचेवर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे असेच होऊ दिले. झाकण काढले, बघितलं तर बापरे, टोमॅटो इतका मऊ शिजला. 2 मिनिटात तर परफेक्ट टमाटर शिजून तयार. आता जाणार यामध्ये खोबऱ्याचा पेस्ट. खोबऱ्याचा पेस्ट नेहमी शेवटूनच टाकावा, त्यामुळे खोबरं भाजलेलं असल्यामुळे जळणार नाही. सर्व मिश्रण एकजीव छान परतून घ्यावे. आता यामध्ये एंट्री होणार आहे स्पेशल उकडलेल्या आलू आणि वाटाण्याची. सर्व टाकून छान परतून घ्यावे. भाजी दिसायला आणि खायला कशी झाली शेवटी बघायला विसरू नका. खास करून पाहुण्याला पण खुश करणारी ही झणझणीत रेसिपी आहे. या रेसिपीला नाव काय देणार, कांदा खोबऱ्याची भाजी या आलू वाटाण्याची भाजी? तुम्हाला यामध्ये थोडं पाणी हवं असेल तर टाका. मला थोडा रसा आवडतो म्हणून मी या ठिकाणी 1 वाटी इतके पाणी टाकलेले आहे. आता या ठिकाणी छान उकळी येऊ द्या. भाजीची चव इतकी अप्रतिम झालेली आहे की तोंडाला पाणी सुटणार. या रेसिपीला इतका लाल कलर आलेला आहे की मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. पुन्हा भेटू.